जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकीचे जुने व पारंपरिक हिंदकेसरी मैदान पार पडत असताना विठ्ठल नाना यांना रोख रक्कम एकावन्न हजाराचे बक्षीस भेटले आहे. तर मित्रांनो, हे बक्षीस विठ्ठल नाना यांना नवीन बैल खरेदी करण्यासाठी दिलेलं आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की हे बक्षीस विठ्ठल नाना यांना कोणी दिलं आहे ते.
या ठिकाणी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या स्मरणार्थ सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर कट्टर समर्थक महाराष्ट्र राज्य या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विठ्ठल नाना यांना नवीन खरेदीसाठी रोख रक्कम एकावन्न हजार एकशे एकावन्न रुपये नानांना या ठिकाणी देऊन नानांना सन्मानित केलं जात आहे. या नाना पुढे या.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघितलेच असाल विठ्ठल नाना यांना नक्की बक्षीस कोणी दिले आहे ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे विठ्ठल नानांचे खूप मोठे चाहते आहेत, कारण विठ्ठल नानांनी या बैलगाडी क्षेत्रामध्ये येऊन खूप काही कमवले आहे. तर मित्रांनो, खरोखरच विठ्ठल नानांबद्दल जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नानांसाठी एक लाईक झालेच पाहिजे आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.